सांगलीत maratha योद्धा manoj jarange patil यांच्या रॅलीचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. गुरुवार आठ ऑगस्ट रोजी SANGLI येथे जरांगे पाटील यांची रॅली आणि सभा संपन्न होणार आहे. क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून या रॅलीची सुरुवात होणार आहे. manoj jarange patil यांच्या शांतता रॅलीसाठी जिल्ह्यातील maratha समाज सज्ज झाला असून जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी खानापूर तालुक्यातून जोरदार तयारी करण्यात आल्या आहेत. त्यानुसार शंकरनाना मोहिते आणि maratha बांधवांच्या गावागावात बैठका सुरू असून खानापूर तालुक्यासह जिल्ह्यातून लाखो मराठ्यांनी एकत्र यावे असे आवाहन शंकरनाना मोहिते यांनी पत्रकार परिषदेद्वारे केले आहे.
दीड वर्षाच्या काळामध्ये manoj jarange दादा पाटील हे आंदोलन करत असले तरी बऱ्याच ठिकाणी सरकारकडून पण संभ्रम केला जात आहे. आता जर उदाहरण द्यायचं झालं तर ईडब्ल्यू एस सारखं जे इकॉनॉमिक विकर सेक्शन जे केंद्राचं आणि राज्याचं आरक्षण असतं त्यातलं राज्याचं आरक्षण सरकारनं बंद केले, त्यामुळे अनेक maratha बांधवांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. तरी या बाबतीत सुद्धा सरकारने गांभीर्याने घेऊन जे आमच्या maratha बांधवांचं नुकसान होत आहे त्या संदर्भात सगळ्या समाजाला भले एक आरक्षण घ्यायचा जरी कायदा किंवा नियम असला तरी सगळ्या समाजाला चांगलं आरक्षण मिळेल आणि आमच्या मुलांचं आणि युवकांचं नुकसान होणे त्यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा ही सरकारला विनंती.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक maratha एक maratha.
लाख maratha, लाख maratha.
Bureau report, seven star news, Vita.